जेव्हा केव्हा आपल्याला सुट्टी पडते तेव्हा आपण काय ठरवतो? आपण निसर्गरम्य स्थळी फिरायला जावं. तर हा विचार जो आपल्या मनामध्ये येतो तो कशामुळे येतो? कारण निसर्ग हा प्रेरणेचा स्रोत आहे. निसर्ग आपल्याला रिज्युविनेट करतो, नवा उत्साह आपल्यामध्ये भरत असतो. परंतु आपण आपल्या कृतीतून नकळतपणे निसर्गाला हानी पोहोचवत असतो. पर्यावरणशास्त्र हा विषय आजकाल शालेय अभ्यासक्रमापासून शिकवला जातोय, परंतु पर्यावरणशास्त्राचे धडे आत्मसात करणे थोडंफार अवघड जात आहे. अगदी सिंपल उदाहरण घेऊया. आपल्या घरातील आपण जो सुका कचरा असतो तो जनरली जाळतो, आपल्या बॅगमध्ये भरून आपण जी घंटागाडी येते त्यामध्ये देऊन टाकतो. परंतु त्या कचऱ्यापासून उत्तमरित्या कंपोस्ट आपल्या घरच्या घरीसुद्धा बनवू शकतं एक छोट्याशा बॉक्समध्ये. पण हा एक जो विचार आहे आपल्या मनामध्ये सहसा येत नाही, किंबहुना आला तर तेवढा वेळ आपल्याकडे नसतो. आपल्याला वाटतं हे फार अवघड काम आहे, त्यामुळे हा सगळा विचार आपण फार डीपमध्ये करत नाही. परंतु आजकालच्या ह्या धावपळीच्या युगामध्ये पर्यावरणाच्या दृष्टीने देखील विचार करणं फार आवश्यक आहे. आपण जे काही कन्झ्युम करतोय, जे काही अन्न खातोय ते कुठून येतंय, कोणत्या प्रकारच्या प्रक्रियेतून येतंय याचा आपण विचार केला पाहिजे. आपण जे काही कन्झ्युम करतोय ते जास्तीत जास्त करून कीटकनाशके, खते यांची फवारणी केल्याशिवाय आपल्या ताटामध्ये येत नाही. ही आजची सद्यस्थिती आहे. आणि काही गोष्टी आपण घरच्या घरी आपण उगवू शकतो. फॉर एक्झाम्पल, आपल्या बाल्कनीमध्ये तुम्ही जरी ग्रो बॅग्स वापरल्या त्यामध्ये तुम्ही पालेभाजी आरामात उगवू शकता आणि कन्झ्युम करू शकता. त्याचबरोबर सुका कचरा वगैरे आहे, म्हणजे भाज्यांचे देठं असतील किंवा इतर काही आपल्या ज्या डिग्रेडेबल वस्तू असतील त्यांच्यापासून उत्तमरित्या खतसुद्धा बनवू शकतं. ॲमेझॉनवरती मी एक कंपोस्टर बघितला होता, त्याची लिंक पाहिजे तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देतो. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की पर्यावरण पूरक कृती आपल्या हातून ह्या सतत घडल्या पाहिजेत, तरच आपण पर्यावरणाच्या दृष्टीने जागरूक असलेला नागरिक आपण बनू शकू. निसर्ग सुरुवातीला जाणून घेतला पाहिजे. निसर्ग जाणून घेतले की त्याच्याबद्दल आवड निर्माण होईल आणि आवड निर्माण झाल्यानंतरची पुढची स्टेप जी आहे ती आहे संवर्धनाची आणि निसर्ग संरक्षणाची. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा निसर्ग जाणून घेऊया. या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला निसर्गाचे विविध रूपं दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि माझे विचार जर आवडत असतील, मला सपोर्ट करावा असं वाटत असेल तर चॅनलला या सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर लोकांपर्यंत पण पोहोचवा. Thank you.